अध्यक्ष आम जनतेला माणूस आमच्याकडे सह्याद्रीची व्हॅली आहे आणि आमच्याकडे जे काही पुणे जिल्ह्याचे ग्रामीण ची लोक आहेत ग्रामी त्या ग्रामीणच्या लोकांना तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला सांगतो अनेक वेळेला माझा प्रसंग येतो आठवड्यातून दोन वेळा दो मी दो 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 ससून असतो माझी आपल्या द्वारे एकच विनंती आहे मंत्री याच्या बसलेले आहेत पालकमंत्री अजितदादा विशेषत्वाने आरोग्य मंत्री आणि आपण पुण्याच्या यांचा एक, एक संयुक्त दौरा ससून का आणि ससूनचा चा विजिट झाल्यानंतर माझी गॅरंटी मी तुम्हाला सांगतो अतिशय जबाबदारीने यातला एकही मंत्री संध्याकाळी येणार नाही त्याचा कारण सांगतो परिस्थितीचा जर आढावा घेतला आणि सर्वसामान्य अडचणी समजून घेतल्या तर एक जॉईंट व्हिजिट व्हावी आणि जॉईंट व्हिजिट मध्ये त्या ठिकाणचे डीन डीन आहेत ते आणि आणि सर्व सर्व टीम घेऊन आपण आमच्या आमदारांना उपाययोजना करावी कारण आरोग्य हेच मंदिर आहे आरोग्यापेक्षा या भारतामध्ये सुद्धा कुठलाही अडचण नाही आरोग्याला अतिशय जबाबदारी पहावं अडचणी तिथे लेखा जोखा समोरासमोर होईल आणि उपाययोजना आपण केल्यानंतर सर्वसामान्य जनतेचं आणि सर्वसामान्य रुग्णाचं खूप मोठा पुण्य आपल्या पदरामध्ये पडेल एवढं ससून च्या बाबतीमध्ये सर्व सदस्यांच्या भावना तशा खूप तीव्र आहेत आणि इथे बसलेल्या बऱ्याचशा आमदारांच्या भागामधनं पण ससूनला रुग्ण येत असतात अध्यक्ष महोदय यांची मागणी आहे त्याप्रमाणे हे अधिवेशन संपल्यानंतर ससूनला एक व्हिजिट करून ह्या सगळ्या आमदारांना बोलवून एक मीटिंग घेतली जाईल